खट्ट सुंदर आणि मजबूत शरीरयष्टीचे इथं खोंड आलेले आहेत. खूप आखीव रेखीव देखणे खोंड आलेले आहेत. चपळचलाक खोंड आलेले आहेत आणि लहान वयाचे बारीक मापाचे खोंड भरपूर आलेले आहेत घेण्यासारखे. शर्यत क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी खूप सुंदर आणि एकाच जागी अनेक लाईनचे सुंदर खोंड भेटू शकतात तुम्हाला इथं. आणि ह्या वर्षी सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात कमी वयाचे खोंड, कालवडी आणि हायेस्ट प्रमाणात गायी आलेले आहेत. पाहू शकता, वय कमी आहे, लांबलचक खोंड आहे, कमी वयाचा आहे. मामा, कोणाचा आहे? कोणाचा आहे खोंड? आप्पा, आप्पा. हा, ही जरा हा बारक्याचा. मडसनाळ काम्याचा आहे. हा, काय किंमत सांगताय? 45 सांगितलं, 35 बी सांगताय. नाव सांगा की मालकाचं. आप्पासाहेब जानबा खताळे, गाव उमरज, तालुका तालुका चडचण, जिल्हा विजापूर.
हा, जिल्हा विजापूर.
मडसनाळ काम्याचा आहे हा?
हा, मडसनाळ कामाचा आहे.
कुठून घेतला हा?
ही कोण घेतला बघा, मडसनाळा पशीच आता.
मडसनाळ जवळच घेतला.
हा, अरकेरी.
आरकेरीला घेतला, आरकेरी तांड्याला घेतला.
अरकेरी तांड्यात घेतला.
मोबाईल नंबर सांगा.
Mobile number 77 41 99
77 41 99
1 44 6 झाला.
1 44 6. पाहू शकता, ज्यांना कुणाला मडसनाळ काम्या लाईनचा खोंड पाहिजे असेल त्यांनी मालकाशी संपर्क साधू शकता. सुंदर देखना रेखीव खोंड, 3 महिन्याचा आहे.
3 महिन्याला अजून.
कारजाळ खाणीतला आहे. कारजाळ कामांच्या वळूचं. किती किंमत सांगितली याची?
त्याचं एक ठेव बरं.
50,000 रुपये. पाहू शकता, अशा प्रकारचे खोंड आहेत. कालवड कोणाचे आहे?
आबा निमंगरे.
आबा हेमगरे.
निमंगरे.
निमंगरे.
हां.
गाव?
पौट.
पौट, तालुका?
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. कुठल्या वळूची आहे काय माहीत आहे? काय किंमत सांगितली मालकाने?
किंमत 60.
60 सांगतात. मालकांचा मोबाईल नंबर आहे?
नाही मोबाईल.
मोबाईल नंबर पाहू शकता. अशा प्रकारचे खोंड आहेत, तुम्हाला घ्यायचे असतील खोंड, गाई, कालवडी खूप सुंदर आहेत. मोठ्या प्रमाणात कमी वयाचे खोंड आलेले आहेत, कालवडी आलेले आहेत भरपूर प्रमाणात, गायी आलेल्या आहेत गाभण वेलेल्या, मोठ्या प्रमाणात कमी वयाचे खोंड, मोठ्या मापाचे बडा बैल आणि खूप सुंदर जातीवंत गळवण, कमी खुराला मजबूत देखणे, आखीव रेखीव चप्पळ चलाक असे जनावरे इथं खिल्लारची उपलब्ध आहेत. आणि ही ह्या सीझनमधली ह्या वर्षातील शेवटची यात्रा सर्वात मोठी खिल्लारची. ह्याच्यानंतर यात्रा आहेत पंढरपूर, खरसुंडी, मंगसुळी, कोळे आहेत, परंतु त्या यात्रा एवढ्या मोठ्या नाहीत किंवा त्या यात्रेत एवढ्या मोठ्या प्रमाणात खोंड आणि खिल्लार गाई, खिल्लार बैल एवढ्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील असं सांगता येत नाही. कारण उमदी यात्रा, चडचण यात्रा आणि विजापूर यात्रा व होर्टी यात्रा हे चार यात्रेमध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणात छोटे खोंड, खिल्लार गाई येतात तेवढ्या प्रमाणात इतर यात्रेमध्ये कधीच येत नाहीत, आजपर्यंत तरी येत नाहीत. आणि खरसुंडी यात्रा जर म्हणसाल खरसुंडी तर 1 ते 2-3 गाई खूप झाल्या खरसुंडी यात्रेमध्ये. त्याच्यामुळे ज्यांना चांगले जातीवंत खिल्लार गाई घ्यायची असतील त्यांनी उमदी यात्रेला अवश्य भेट द्या. खूप सुंदर मोठ्या मापाचे खिल्लार गाई आहेत, खूप सुंदर जातीवंत कालवडे आहेत. नमस्कार
हो, कुठलं चॅनल आहे?
मालक, लाईफ is best. किती वयाचा खोंड आहे?
हा खोंड आहे 7 महिन्याचा.
काय किंमत सांगताय?
त्याची 65,000 सांगतोय.
मालकाचं नाव पत्ता सांगा.
समाधान दगडू कोकरे, रड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
गाव? तालुका? Mobile number?
7666376731.
कुठल्या वळूचा खोंड आहे काय सांगता येईल?
ते आमच्या ह्या भावाने एक बैल आणला होता, पुण्यावरून आलता भावाकडे. ते भावानं
कुठल्या वळूचा आहे हा?
आमच्या बसल्या बैलाचा.
तुमच्या बसला?
हा.
कुठला?
कोकरे, अण्णा कोकरे रेड्डे.
म्हणजे तो आपलं
आता सध्या याच्यात आहे, कर्नाटकातच बैल आहे तो.
तो उमेश
स्वामी काय?
उमेश स्वामीकडून पुण्याला गेलेला, पुण्याहून तुम्ही आणलेला तो का?
नाही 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 नाही, तो नाही, तो नाही, तो नाही, तो नाही.
तो नाही, दुसरा.
कर्नाटकात आहे बैल तो आता सध्या.
कर्नाटकमध्ये कोणाला दिला कर्नाटकमध्ये?
त्याला काय कन्नड आहे ते काय एवढं ओळखी माहिती आहे.
असं आहे.
हां, चर्चेत नाही नाही नाही, कोण घेऊन आलो.
वळू घेऊन आलाय का आता प्रदर्शनला? नाही, खोंड घेऊन आलाय फक्त.
हां
वळू आणणार आहे फिरवाय
हा, बघू एक दिवस जमलं तर.
एक दिवस.
हां.
चालतंय, धन्यवाद. पाहू शकता ज्यांना कोणाला हवे असतील ना अशा प्रकारचे खोंड त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.
धन्यवाद.
पाहू शकता अशा प्रकारचे चित्रकोसा खिल्लार येत आहेत. अशा प्रकारचे खोंड आहेत शेतीच्या मापाचे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क. किती वयाचे आहेत मालक?
1.5 वर्ष आहे.
1.5 वर्षाचे. काय किंमत सांगितली जोडीची?
जोडी 1,30,000.
1,30,000. नाव पत्ता सांगा आपला.
सुनील निकम,
सुनील निकम, गाव
चिक्कलगी, मंगळवेढा तालुका.
चिक्कलगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. Mobile number
9764 232902.
9764 232902.
पुणेवाले त्यांच्या पैसे उभी आहेत.
पाहू शकता मालकांनी मोबाईल नंबर, नाव पत्ता दिलेला आहे. व्यवहारात कमी जास्त होतील, व्यवहारात कमी जास्त होतील. अशा प्रकारचे खोंड आहेत, जोड आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. उमदी यात्रेमध्ये जोड आहे तुम्हाला, मोठ्या मापाची जोड आहे. धन्यवाद मालक. ज्यांना हवे असतील त्यांनी मालकांशी पाहू शकता. चित्रकोसा खिल्लार आहे. मालक कोणाचा आहे हा? किती वयाचा आहे?
ते काय आणलं मला काय ते 11 महिन्याचं.
किती किंमत सांगितली?
ते 60,000 सांगतो.
60,000. कमी जास्त होतील व्यवहारात.
हां, होईल की.
नाव पत्ता सांगा आपला.
ते आपलं ते भीमा तालुक्यात आहे ना.
भीमा तेलगाव,
हां, नीलाप्पा ओंकार कोळी, नीलाप्पा कोळी.
निलाप्पा कोळी.
हां,
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर आहे खरं, पण काय सांगता येत नाही मला.
पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. हा पण तुमचाच आहे का?
हां, तेच ना.
काय सांगता याचे?
ते 1.10 सांगतो.
1.10.
आणि क्या
हे कुठल्या वळूचा खोंड आहे काय माहिती आहे?
ते येतं आपल्या गावातलं ते.
कुणाच्या
ते साजापूर म्हणून गाव आहे त्याचं, तिथून आणलं मी त्याला.
आणलंय का? पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. तुम्हाला जर हवे असतील तर उमदी यात्रेला अवश्य भेट द्या. अशा प्रकारचे बैल आहेत उमदी यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात जोडे आहेत.
गाडी
हा मग.
अशा मोठ्या प्रकारचे बडाव बैल आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी उमदी यात्रेला भेट द्या अवश्य. किती दाती जोड आहे मालक ही? सायदाती. शेती कामाला सर्व चालते. मालकाचं नाव पत्ता सांगताय? हां, इकडे थांबा, मध्ये थांबा.
मंद्रुप मंद्रुप.
मालकाचं नाव सांगा.
संतोष टिळे.
गाव?
मंद्रुप.
मंद्रुप, तालुका?
सोलापूर.
दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
Mobile number?
Mobile number.
9579732882. किती किंमत सांगितली जोडीची? 2.5 लाख. कमी जास्त होतील व्यवहारात. ओके.
बसलं तर कमी जास्त.
पाहू शकता, मालक आहेत पिवळे. पाहू शकता, मालकांची पूर्ण दावण आहे अशा प्रकारचे.
ही 1.30.
जोडी?
हा, जोडी 1.30.
किती दाते?
ही 6 दाते.
साई दाती जोडी आहे.
ही 1.20.
1,20,000 रुपये. किती दाते? जुळलेले?
ही जुळलेलं आहे.
जुळलेले बडाव बैला जोड. हे?
ही 3 लाख.
किती दाते आहेत हे?
ही जुळले.
हे चालू आहे. हा चालू आहे, हा बडाव आहे. व्यवहारात कमी जास्त होतील. ज्यांना कोणाला अशा प्रकारचे मोठ्या मापाचे खिल्लार हवे असतील, मालकांशी संपर्क साधा. या मालकांकडे 5 जोडी बैल आहेत, जुळलेले आहेत, बडाव आहेत, शेती कामाला चालणारे आहेत. मालक, पुन्हा एकदा नाव पत्ता सांगा.
संतोष अप्पाराव टिळे.
टिळे. गाव?
मंद्रुप.
मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. Mobile number?
9579 732882.
हां. ओके, धन्यवाद मालक. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. उमदी यात्रेमध्ये, उमदी यात्रेव्यतिरिक्त फोन केला तरी बैलजोडी भेटतेत. उमदी यात्रेव्यतिरिक्त जरी फोन केला तरी यांच्याकडे बैलजोडी भेटतात. यांचा व्यवसाय आहे, मोठ्या मापाचे खिल्लार भेटतात. अवश्य मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. अशा प्रकारच्या जुन्यातल्या खिल्लार गायी आलेल्या आहेत, पाहू शकता. शिंगाला हा खोंड आहे खाली. खोंड किती निरोगी जुन्यातला हे पाहू शकता. तुमचं आहे? किती महिन्याचा खोंड आहे? किती महिन्याचा आहे खोंड? किंमत काय सांगितली गायची आणि खोंडाची?
1 लाख.
1 लाख. कुठल्या वळूचा खोंड आहे हा? वडील आप्पा गोळी.
1 लाख.
गोळी आप्पा
हां हां.
यावरू.
सुरपूर.
हां.
सुरपूर, सुरपूर.
शिरपूर तालुका?
तालुका सुरपूर, जिल्हा यादगीर.
अथणी. मोबाईल नंबर आहे?
Mobile number 89 71 35 0776.
89 71 35 0776. पाहू शकता, तंदुरुस्त निरोगी मोठ्या मापाचा असा खोंड आहे आणि अशी जुन्यातली चडचण लाईन, निराळे सावकारांच्या लाईनसारखी लाईन आहे. सुंदर गाय आहे जुन्यातली. अशा प्रकारच्या खिल्लार गाई घ्यायच्या असतील तर उमदी यात्रेला अवश्य भेट द्या, ज्यांना कोणाला हवे असतील. धन्यवाद. अशा प्रकारच्या खिल्लार गाई आहेत, पाहू शकता. गाब आहे. अशा प्रकारच्या उमदी यात्रेमध्ये आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा डायरेक्ट. प्रत्यक्ष येऊन घेणे व व्हिडिओ पाहणे यात खूप फरक पडतो. प्रत्यक्ष येऊन खरेदी केली तर जास्त फायद्यास ठरेल. धन्यवाद. लांबलचक सुंदर मोठ्या मापाची गाय आहे. खोंड पण पाहू शकता. लांबलचक निरोगी तंदुरुस्त खोंड आहे. पाहू शकता. मालक, तुमची गाय आहे? गाय
हां.
किती किंमत सांगितली?
कुणाला?
गाईची.
नाही, दोन्ही दोन्ही देत नाही.
फक्त खोंड द्यायचा आहे?
खोंड एकच.
खोंडाची किती किंमत सांगितली?
1 लाख.
1 लाख. कुठल्या वळूचा खोंड आहे आप्पा?
ती अंकली.
अंकल की कोणाचा?
कृष्णा, कृष्णप्पा.
कृष्णाप्पा.
हां.
त्यांच्या गोळीचा. तुमचं नाव सांगा. मल्लाप्पा उमन्ना कोळे, अंकलगी, तालुका जत. मोबाईल नंबर आहे बाबा?
पोरा येते आता, ती टाकलेली गेली.
हम्म, हम्म.
आता येते.
पाहू शकता, अशा प्रकारचे निरोगी मोठ्या मापाचे खोंड आहेत. खोंड द्यायचा आहे, गाय द्यायची नाही. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. अशा प्रकारच्या खिल्लार गाय आलेले आहेत उमदी यात्रेमध्ये.
उमदी यात्रेचं वैशिष्ट्यच आहे, शेवटचा मोठा बाजार असल्याने इथे भरपूर प्रमाणात वेलेल्या किंवा गाब गाई, कालवडी आणि छोटे खोंड जास्त येतात, कारण की आता उन्हाळा चालू होणार असतोय, कोणाकडे चारा असतोय नसतोय. काही लोकांकडे कसं आहे, खाण्यापिण्याची आबळ होत असते, त्यामुळे कोणाकडे जास्त जनावर झालेले विकून मोकळे होत असतात लोक. लग्न सराई चालू असते, त्यामुळे लोकांना अडीअडचणी आलेल्या असतात, त्यामुळे लोक बरेचसे विकून दोन पैसे करण्याचा प्रयत्न करत असतात. कुणाचे आहे काय? गाब आहे का वेले? तो खोंड आहे. गायन खोंड दोन्ही द्यायचं का फक्त खोंड द्यायचा आहे? खोंड द्यायचा आहे. काय किंमत सांगताय? किंमत 70. त्याचा आप्पा कुठला आहे? वळू गोळे होगनूर. कोणाचा? पण लमानबाईचा वारल्याला लय उशीर वर्ष झाले.
हा, त्याचं मुलग्याचं मुलगा नातं आहे.
त्याचा नातू लमानबाईकडे आहे आता. आणि त्या लमनबाईच्या बैलाचा नातू आहे ह्यो.
हे नातू होत आहे त्याला. त्याच्या खोंडाच्या खोंडाला जन्म.
हां, तुमचं नाव पत्ता सांगा. हां, नाव सांगा.
लक्ष्मण माळप्पा सालमुलगी.
लक्ष्मण माळाप्पा सालमुलगी.
सालमुलगी.
गाव?
रेवतगाव.
रेवतगाव, तालुका इंडी, जिल्हा विजापूर.
इंडी.
Mobile number?
63
63 63
60.